किती नाही?
तिसऱ्या.
तिसऱ्या ना. दूध?
दूध दहा लिटर.
दहा लिटर. आता किती दिवस बाकी आहे?
पाच सहा दिवस घे.
काय सांगता?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायचे. सांगा मोबाईल नंबर.
नव्याण्णव बावीस झिरो एक त्रेसष्ट साठ.
नव्याण्णव बावीस झिरो एक त्रेसष्ट साठ. अंगाची साठाची गॅरंटी?
सगळी गॅरंटी सगळी.
किती नाही? दुसऱ्या नाही का? किती दिवस बाकी आहे? हां, आठ दिवस का? काय सांगता हिचे? पंच्याऐंशी का? ही आठ दिवस बाकी. हिची काय किंमत? एक लाख वीस हजार. यूट्यूबला यूट्यूबला हम्म.
कोणत्या महिना झाले दांगरू चालू आहे हो. आमचा पोरगा हा चाळीस लाख रुपये द्यायला तयार होता.
ही पंच्याण्णव हजार.
चाळीस लाख त्याने म्हणल्यावर मग मला दा- दाढी करायची काम नव्हतं का? दोन एकर फुकून देऊ म्हणलं, पाच एकर राहते माळाकडं, दहा दहा लाख रुपये देऊन टाकू द्यायला.
समोरची
पोरगा पोरांमध्ये दोन माणसाने हे विषय जवाई का म्हणतो, आम्ही का भिकारी दिसलो तुम्हाला दहा दहा लाख रुपये द्यायला मला?
पंच्याऐंशी.
आणि मग तेच तर त्याचा फक्त शब्द बोलताना आला नाही पोरायला. अरे भीक दहा रुपये घे, दहा पैसे.
आणि तिचे पुढचे जाऊ.
आम्ही घालतो म्हणून कच्ची बी नाही.
सगळ्याच्या अंगाची साडाची गॅरंटी राहील ना?
गावरानी ही गावरान मग त्याला घरची.
सांगा एकदा मोबाईल नंबर सांगा. सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो चौऱ्याऐंशी पाचशे सव्वीस. किती दिवस बाकी हिचे?
पंधरा दिवस घे.
पंधरा दिवस. दुसऱ्या ना?
हा, दुसऱ्या.
काय सांगता?
एकाहत्तर.
एकाहत्तर सांगायचे.
वगैरे दुसरं त्याच्या.
हो ना, हो ना.
पुढं सरका दादा, पुढं सरका.
जवान आहे ती.
ती जर ऐकलं का चांगल्या चांगल्या जंगलात गेली ना, अरे वगाराची मान बारीक आहे, मान बारीक आहे, मागं वगार जाडी किती आहे, उंची किती आहे, होणारी वगैरे ना.
सांगा मोबाईल नंबर एकदा.
हा, शहाण्णव झिरो चार एक, हा, शहाण्णव झिरो चार एकतीस एकोणसत्तर एकतीस झिरो नऊ.
मग शहाण्णव झिरो चार एकवीस एकतीस एकोणसत्तर झिरो नऊ.
पंधरा रोजी मोकळी घे.
तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला सांगा ना केवढं
दटल्यावर तुम्ही एका पेटीला देत नाही, दटले एका पेटीला देत नाही.
कच्ची म्हणून आठ दहा पंधरा दिवस कच्ची म्हणून तुम्हाला द्यालो. पंधरा दिवस, दहा आधी दहा बारा दिवसात म्हशी चणकी.
काय किंमत तिची?
व्हिडिओ काय काढायला?
काय किंमत?
किंमत काय एक पाच सांग.
एक पाच सांगायची. सांगा मोबाईल नंबर एकदा.
शहात्तर सहासष्ट पंचवीस झिरो चार सव्वीस.
शहात्तर शहात्तर सहासष्ट पंचवीस झिरो चार सव्वीस.
पंचवीस झिरो चार सव्वीस. हो, गॅरंटीची म्हैस आहे, दुसऱ्या नाही,
हां हां
दुसऱ्यानंच आहे.
हां.
आणि बारा लिटर दूध पिळलेली.
पहिल्याच वेताला का?
हा हो, आता हे दुसऱ्या नाही.
पहिल्यांदाच का? हो ना, हो ना.
जातो आणि ती काय गावरान नाही.
हं, हं.